नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण इथे मऊसूत लुसलुशीत असा जिभेवर रेंगाळणारा साजूक तुपातील शिरा बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता हा दिसायला इतका सुंदर आहे ना, खायलाही तितकाच अप्रतिम लागतो. तर घरी नक्की एकदाच करून बघा. तर इथे सर्वप्रथम कढई तापवून घ्यायची आहे. जाड तळाची कढई वापरली तर अतिउत्तम. तूप यात थोडं जास्तीचंच आपण घालणार आहोत. तर इथे सुरुवातीला थोडं 2 ते 3 चमचे तूप घ्यायचं आहे आणि आपल्या आवडीनुसार जे ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडतात किंवा नाही टाकले तरी चालतील, ऑप्शनल आहे, पण टाकून बघा, चव अगदी छान लागते. ते आपण थोडेसे परतून घ्यायचे आहेत, थोडे कलर बदलेपर्यंत परतायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही बेदाण्याचाही वापर करू शकता, पण इथे त्याचा वापर मी टाळला आहे. आता ह्याचा कलर बदलला आहे 2 मिनिटातच, ते काढून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये थोडंसं आणखी तूप आपल्याला ॲड करायचं आहे. हा शिरा तुम्ही तुपात नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. थोडंसं अजून 3 ते 4 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटीचा शिरा करून दाखवत आहे तुम्हाला. तर हा 1 वाटी थोडा भाजून घेतलेला रवा आहे. रवा हा तुम्ही नुसता कोरडा भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा तुपात अगदी आपण परत हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत. आता बघू शकता तुपात हा थोडा थोडा करून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. असं बाजूने ह्याला तूपही थोडं थोडं सुटतच आहे. आता सोबतच आपल्याला थोडंसं पाणी यात ॲड करून घ्यायचं आहे. आपल्याला हा जास्त लिक्विड फॉर्ममध्ये बनवायचा नाही आहे शिरा, थोडासा लुसलुशीत आणि मऊ शिरा बनवायचा आहे. त्यामुळे अंदाजे मी यात पाऊण ग्लासाचा वापर केला आहे पाण्याच्या हिशोबाने. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता पाणी. आता एकदा आपल्याला मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी 5 ते 7 मिनिटासाठी त्याला एकदा झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. झाकण नंतर काढून आपण त्याला परत एकदा परतून घेऊया. आता तुम्ही बघू शकता हा मस्त असा अर्धा शिजला आहे हा शिरा. आता आपण ह्याला पुढे अजून प्रोसेस करून हा पूर्ण आपला शिजून जाईल. आता एकदा फक्त ह्याला मिक्स मिक्स करायचं आहे. मी या साखर बेताची घातली आहे, त्यात मी अंदाज सांगत नाही आहे. साखर हे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ॲड करायचं आहे. इथे मी केसर दुधामध्ये टाकून भिजवून ठेवलं होतं शिरा बनवायच्या सुरुवातीपासून, तर ते दूध आपण मिक्स केलं आहे इथे. हे पण ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्या जागी फूड कलरचा वापर करू शकता किंवा नुसतं पांढऱ्या रंगाचाही शिरा ठेवू शकता. एकदा आपण ह्यालाही मिक्स मिक्स करून घेणार आहोत. आता यात साखर मी तुम्हाला अंदाजे सांगू तर मी जवळजवळ अर्धा वाटीच्या आसपास साखर वापरली आहे.
मी थोडा गोड कमी प्रिफर करते, त्यामुळे मी तुम्हाला ते प्रमाण सांगत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आता साखर जेव्हा आपल्याला घातली आहे, पुन्हा एकदा थोडंसं ह्याला पाणी सुटणारच आहे, तर ह्याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे जायफळ पावडर असेल, वेलची पूड असेल, ती तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. आणि जे आपण काजू बदाम वगैरे फ्राय करून घेतले होते ते यात ॲड करायचे आणि एकदा ह्याला फुल फायनल मिक्स करून घ्यायचं आहे व झाकण लावून कमीत कमी 7 ते 8 मिनटं स्लो गॅसवर ठेवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मस्त असं तूप सुटलं आहे आणि शिराही आपला छान शिजून झाला आहे. आता तुम्ही बघू शकता हा शिरा अजिबात खाली लागला नाही आहे. असा गरमागरम मऊ लुसलुशीत शिरा रेडी आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. आता तुम्ही व्हिडिओमध्ये नक्कीच बघू शकता हा शिरा अगदी छान व अप्रतिम झाला आहे. तर चला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.